गुरुपौर्णिमेबरोबरच आषाढ शुक्ल पौर्णिमेला व्यास जयंतीही साजरी केली जाते, जिथे गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिष्य आपल्या गुरूंची पूजा अर्चा करतात आणि आपापल्या क्षमतेनुसार नैवेद्य देतात. धर्मग्रंथातही गुरूंना देवांच्या बरोबरीचे मानले गेले आहे. महर्षी वेदव्यास यांच्याबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे. जाणून घ्या, वेदव्यासांच्या जन्मामागे एक अतिशय मनोरंजक पौराणिक कथा आहे. पौराणिक कथेनुसार प्राचीन काळी महर्षी पराशर पर्यटनासाठी निघाले होते. तो प्रवास करत असताना त्यांची नजर सत्यवती नावाच्या स्त्रीवर पडली. सत्यवती ही एका कोळ्याची मुलगी होती, जी दिसायला खूप सुंदर होती. पण ती कोळ्याच्या घरात जन्माला आल्याने तिच्या अंगाला नेहमी माशांचा वास येत असे. या कारणास्तव तिला मत्स्यगंधा असेही म्हटले जात होते. तिला पाहून पराशर ऋषी व्याकुळ झाले. पण पराशर ऋषींनी सत्यवतीला मूल देण्याची इच्छा व्यक्त केली. हे ऐकून सत्यवती आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली की माझे असे अनैतिक संबंध कसे असू शकतात? अशा प्रकारे मूल होणे व्यर्थ आहे. तेव्हा पराशर ऋषींनी सांगितले की तुझ्या पोटी जन्मलेले मूल जगासाठी मोठे कार्य करेल. अशा स्थितीत सत्यवती राजी झाली, पण तिने ऋषीपुढे तीन अटी ठेवल्या. पहिल्या अटीनुसार संभोग करताना कोणीही पाहू नये. दुसरी अट होती की जन्माला येणारे मूल हे अत्यंत ज्ञानी असावे आणि माझे कौमार्य कधीही भंग होऊ नये. आणि तिसरी अट होती की शरीरातून येणारा वास फुलांच्या सुगंधात बदलला पाहिजे. अशा स्थितीत पराशर ऋषी लगेच तयार झाले. भविष्यात सत्यवतीने एका मुलाला जन्म दिला, ज्याचे नाव कृष्णद्वैपायन होते, ज्याला नंतर वेदव्यास म्हटले गेले. ऋषी पराशर यांचे पुत्र महर्षी वेदव्यास यांचा जन्म आषाढ महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी झाला. त्यांना महाभारत, अठरा पुराणे, ब्रह्मसूत्र, मीमांसा यांसारख्या अद्वितीय वैदिक साहित्यिक तत्त्वज्ञानाचे लेखक मानले जाते. यासोबतच त्यांना कृष्णद्वैपायन असेही म्हणतात. वेदव्यासांच्या अवताराबद्दल एक श्लोक प्रसिद्ध आहे, जो पुढीलप्रमाणे आहे. व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वशिष्ठाय नमो नमः. या श्लोकाचा अर्थ असा आहे की वेदव्यास हे भगवान विष्णूचे वास्तविक रूप आहे आणि भगवान विष्णू हे वेदव्यास आहेत. अशा प्रकारे ब्रह्मऋषी वशिष्ठजींच्या कुळात जन्मलेल्या पराशरांचे पुत्र वेदव्यासजी यांना आम्ही विनम्र अभिवादन करतो. असे मानले जाते की महर्षी वेदव्यासांचा जन्म सुमारे तीन हजार वर्षांपूर्वी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला झाला होता. असे मानले जाते की गुरुपौर्णिमा ही महर्षी वेदव्यासांना समर्पित आहे. धार्मिक परंपरेनुसार जीवनातील उपासनेशी संबंधित कोणतेही कार्य गुरुशिवाय यशस्वी मानले जात नाही.
श्रीकृष्ण गुरुदक्षिणाकरिता यमाजवळ पोहोचले. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचे बंधू बलराम यांनी संदीपनी येथील एका आश्रमात काही महिने शिक्षण आणि ज्ञान प्राप्त केले. जेव्हा गुरूंना गुरुदक्षिणा देण्याची वेळ आली तेव्हा त्यांच्या गुरूंनी श्रीकृष्णाकडे अनोखी मागणी केली. यावेळी गुरूंनी आपल्या मुलाला यमपुरीहून परत आणण्यास सांगितले होते, जे काही काळापूर्वी एका मगरीने आपले जेवण समुद्रात बनवले होते. यावर त्यांनी श्रीकृष्णाकडून आपल्या मुलाला परत आणून गुरूंना दक्षिणा देण्याची प्रतिज्ञा घेतली, जे श्रीकृष्ण आणि त्याचा भाऊ बलराम यांनी यमपूरला जाऊन आपल्या मुलाला यमराजाकडून परत आणल्यानंतर दिले होते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.